आदरणीय भाजपचं आगमन या ठिकाणी या बोरघरच्या नगरीमध्ये झालेलं आगमन आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. वाजंत्री मंडळी जरा थांबा. वाजंत्री मंडळी आपल्याला विनंती आहे. तांदूळ समितीच्या आहेत, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आपण या छत्री साहेब गट विकास अधिकारी प्रज्ञाताई वाळुंज मॅडम.
निश्चितपणे काही केलंय आणि काही करायचं राहिलंय हे स्वप्न या बोरघर पंच बोरघर पंचक्रोशीतील ग्रामस्थांना तो एक वेगळा प्रकारचा आनंद या ठिकाणी मिळणार आहे. गणपती सीझन मध्ये ज्या काही आमच्या बोरघर गावामध्ये दुर्घटना घडली, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष रोहितदादा वळसे पाटील यांना पाऊस चालू असताना सुद्धा मी विनंती मिळावी ही एक मागणी आम्ही तुमच्या या ठिकाणी करत आहोत. बाकी किरकोळ किरकोळ गोष्ट आहे. आता दुहेरी क्षेत्र, आंबेगाव क्षेत्र.
काही कामं तुम्ही सांगितली, विशेषतः माळवाडी काळवाडीचा रस्ता आणि कोण गोरेवाडी, काय गोरेवाडी ते माळवाडी, हे तीन रस्ते. आता याच्यासाठी निधी म्हटलं तर निधीची काय अडचण येत नाही, परंतु इंजिनियर मंडळी सांगतात की आम्ही तिथे गेलो की तिथून असं उत्तर दिलं जातं की हा रस्ता इथून नेऊ नका, तो रस्ता तिथून नेऊ नका वगैरे वगैरे. या अडचणी ग्रामस्थांच्याकडून तयार केल्या जातात आणि जोपर्यंत ग्रामस्थ या अडचणीमध्ये सोडवायला मदत करणार नाही तोपर्यंत किती पैसे दिले तर त्याचा उपयोग नाही. आणि रस्ता राहिलाय किती? रस्ता राहिला फक्त दोनशे मीटर. आता दोनशे मीटर रस्त्यासाठी आपण इतके त्रास सहन करतो, त्याच्यापेक्षा जे कोणी रस्ता मालक असतील त्यांनी हा रस्ता करण्यासाठी जात असेल थोडीफार जमीन इकडं तिकडं तर त्याला सहकार्य करा, कारण हा तुमच्या गावाच्या मोठ्या लोकसंख्येचा हा सगळा प्रश्न आहे आणि हा प्रश्न सोडवायचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे.
आदिवासी भाग म्हटलं की नेहमीच बेरोजगाराचा प्रश्न तयार होतो, बाकीचे प्रश्न तयार होतात. तरीसुद्धा आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं या परिसरामध्ये मंजूर केलेली आहेत. आणि आत्ताच कोणीतरी म्हटलं की ताई म्हटली की हा आमचा रस्ता करून द्या, पण रस्ता तर होईलच, पण माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतीच्या पाण्याचा प्रश्न. तो शेतीच्या पाण्याचा प्रश्न आता आम्ही सोडवत सोडवत आणलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक लिफ्ट इरिगेशन करून ते पाणी बोरघरला आणि बोरघरच्या परिसराला कसं मिळेल याच्या संदर्भातला हा एक मुद्दा आहे. आता इथं आल्यावर शेतकरी म्हणायला लागले की आत्ता जी योजना केली त्या योजनेमध्ये आमच्या वाड्या नाहीत, तर आज वाड्या नसतील तर थोडं सुरुवात तर होऊ द्या. सुरुवात झाल्याच्या नंतर एकदा मग आपण त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या त्रुटी आपण बाजूला काढून.